कोल्हापूरचा दुसरा भाग म्हणजे कोपेश्वर मंदिर. महाराष्ट्रातील सुंदर असं भव्य दिव्य आणि पाहत राहावे असं शिवमंदिर कोपेश्वर मंदिर. नरसोबाची वाडी येथे आपल्याला दर्शन झालं नाही. मग तसं भगवंताचं दर्शन झालं, पण त्याच्यानंतर आपल्याला मेन पादुका दर्शन होतं ते झालं नाही. त्याच्यानंतर आम्ही गाडी केली आणि बाळूमामाच्या इथे आलो. तर इथे बाळूमामाचं एक दर्शन केलं. त्याच्यानंतर आता आपण खिद्रापूर येथे कोपेश्वर हे शिवशंकराच्या मंदिराच्या इथे आलो आहे. श्रावणाचा काल पहिला सोमवार झाला आणि आज मंगळवारी हर हर महादेवाचे दर्शन. हा एक योगायोग, खूप छान एक पौराणिक मंदिर आहे, ते आपण दर्शन घेणार आहोत आता आपण. या मंदिरासाठी जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर मुंबईवरून CSTवरून महालक्ष्मी एक्सप्रेस पकडा आणि मिरज या स्थानकाला उतरा आणि नरसोबाची वाडी करा आणि नरसोबाच्या वाडीवरूनच आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटतात. त्या कोपेश्वर मंदिर पर पर्सन 80 रुपये घेतात आणि खूप असं छान मंदिराचं दर्शन करा आणि पुन्हा नरसोबाच्या वाडी येथे या. जर तुम्हाला कोकणातून ह्या मंदिरासाठी यायचं असेल तर कोकणातून खूप अशा कोल्हापूरला ST येतात, तिथून तुम्ही कोपेश्वर मंदिरासाठी येऊ शकता. पुण्यावरून यायचं असेल तरीसुद्धा खूप अशा ST कोल्हापूरला येतात. कोल्हापूर मार्गे तुम्ही कोपेश्वर मंदिरामध्ये येऊ शकता.
नंदी का दिसला नाही? शंकरांची पहिली पत्नी असते सती. शंकराच्या मंदिराला पहिला दर्शन होतं नंदीचं. नंदी इथं नाही, इथून 12 किलोमीटरवरती नंदी आहे. शंकरांची पहिली पत्नी असते सती. सतींच्या वडिलांचं नाव दक्ष राजा. त्यांना कन्या असतात 27 कन्या. त्यांना पुत्र कामेष्टी यज्ञ केलेलं, शंकरांना आमंत्रण देत नाही. नारायण सतीला सांगतो, तुमचं वडिलांचं यज्ञ आहे, यज्ञासाठी जाणार म्हणून हट्ट धरून पाहिजे शंकराचार्य. शंकर म्हणतात नंदीला घेऊन जा. मग गेल्यानंतर आपल्या भारतामध्ये कुठेही मंदिर दक्षिणमुखी नाही. इथे शंकराचं मुख आहे दक्षिणमुखी आणि नंदीचं मुख आहे उत्तरमुखी. इथून नंदी आहे 12 किलोमीटर येडूर म्हणून कर्नाटकमध्ये हात येतं. नंदीचं मुख आहे उत्तरमुखी, शंकराचं मुख आहे दक्षिणमुखी. नंदी तिथे गेल्यानंतर सती यज्ञात म्हणजे आपलं प्राण तुला आमंत्रण नाही दिल्यानंतर दिलं नाही म्हणून प्राण आपलं यज्ञामध्ये करते. मग शंकरांना कोप येतं म्हणताना कोपेश्वर. शांत करण्यासाठी येतात ते विष्णू, त्यांचं नाव आहे धोपेश्वर. जटा पडताय, जटातून जातो वीरभद्र दक्ष राजाचं मुंडे म्हणजे शंकराने सासऱ्याचं मुंडकं उडवतो आणि रक्त खाली पडू नये म्हणून कुत्र्याला बाजूचा हातामध्ये कुत्र्याला मुंडकं धरून कुत्र्याला पाजवत आहे, ते बाहेरच्या अंगाला तुम्हाला दाखवतो. इथं हा स्वर्ग मंडप, सभा मंडप, अंतराळ आणि गाभार. इथं स्वर्ग मंडपात त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्र येतो आणि अंतराळामध्ये इथं सभा मंडपामध्ये इथं नंदी होती. इथली नंदी 12 किलोमीटर होते. मग अंतराळ आणि गाभार, गाभारमध्ये दोन लिंगा. इथून तीन देवाचं दर्शन होते. अगोदर कोण करणार करा, तीन देवाचं दर्शन व्हिडिओ करतच आहे. एक जण आहे इथं या, इथून इकडे बघा, बरोबर त्या कामाच्या बाहेरच्या अंगाला बघायचं ब्रह्मा दिसतील तुम्हाला, दिसले का? तिकडे विष्णू दिसतील, हातामध्ये चक्रधरा शंख आहे, विष्णू पुढं महेश, ह्याला म्हणतात स्वर्ग मंडप. इथून एकच पॉइंट आहे.
तिकडे उभा राहिलं.
हा, तिकडे ब्रह्मा, तिकडे विष्णू, पुढं महेश.
अच्छा, हा बरोबर. अच्छा, तिकडे आणि मग पुढे महेश, बरोबर.
तुमच्या डोक्यावरील सावली तुमच्या पायात असतं, तिथं झिरो शॅडो एवढंच ऊन पडतं.
डिझाईन असं तरी.
याला झिरो शॅडो म्हणतात. पर्यटक आलेले, पर्यटकांचाही फोटो काढले, त्यांच्या हातात सावली बघा कसं पडलेलं आहे,
पडतो सूर्यग्रहणच्या दिवशी.
खाली पडले का?
अच्छा, हा.
त्याला झिरो शॅडो म्हणतात. आणि एक मिनिट, हे चालुक्य शिलार आणि यादवाने बांधलेले आहे, त्यांचं त्यांचं चिन्ह विसरून गेलेले आहेत, म्हणजे त्यांचं त्यांचं ओळख ठेवलेले आहेत. हा बघा, हाड बेसास्टोन मध्ये आहे, दिसतं का?
हा.
हाड बेसास्टोन म्हणतात त्याला. आणि हे 12 देशांचे इथं 48 टोटल 126 खांब आणि 92 वाते आहेत. औरंगजेबनं आक्रमण 92 वातीचे चेहरे आणि स्त्रियांचे चेहरे तोडलेले आहेत. आणि टोटल, आणि औरंग हे गावचं नाव खिद्रापूर नव्हतं, कोपेश्वर आणि कोपू होतं, खिदरकरणा टाकून गेला खिद्रापूर. दुसऱ्यांदा आक्रमण झालेले. शिवराजाने गडावरून बनवण्यासाठी यांना आक्रमण करत सगळी मंदिरं तोडत आला. आणि हे बघा, हे भिंती दिसतात ना, हे शिवराजांच्या काळातले आहेत.
हा.
गडावरून बोलून त्यांना शिवराजाने उडवलं. इथं पिक्चर झालेले रिलीज कुठलं सांगा? कटर काळजात घुसली, हा कटर काळजात घुसली, हिरवा कुंकू, विटी दांडू, हंबीरराव, भोला भंडारी गाणं झालेले इथं.
सावली, हा, सावलीनं बघितलं. अच्छा.
हा, आणि हे बघा 12 देशांचे 12 दिग्पाल, 12 खांब आहेत टोटल. दक्षिण दिशेला रेड्यावर कोण असतं? यम. बघा इकडे यम, यम दिसतो का रेड्यावर? हा, यम.
हा हा.
कार्तिक स्वामी षण्मुख असतो, सहा मुख असतात त्याला षण्मुख म्हणतात. हा मेरठ असतो कार्तिक स्वामी.
हा. हम्म.
हा हा मोराव. ह्या भूत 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 आणि प्रेत म्हणतात ना, त्या पिशाच्या नैऋत्य दिशा नैऋत्य.
हम्म.
आणि मगरीवर वरुण देव, मगर दिसतं, व्याल दिसतं का पुढचं व्याल?
हा हा.
आणि मगरीवर वरुण देव आहे. आणि इथं गणपती तर औरंगजेबनं आक्रमण करून तोडले आहेत. हरणावर वायू दिशा वायव्य. आणि घोड्यावर बघा, आपण पैशाची अपेक्षा कोणावर करतो? हा, घोड्यावर कुबेर, मानवी गरुडा विष्णू लक्ष्मी, नंदीवर शिव पार्वती, इथं ब्रह्मा विष्णू तर मुघलांनी आक्रमण करून तोडले. ही दिशा बघा, वायव्य दिशा वायू, सॉरी आग्नेय दिशा अग्नी. आणि आपल्या भारतामध्ये किती मंदिर आहेत ना, कोल्हापूरचं अंबाबाई मंदिरचं ते गोपुर बघा, कुठल्या दिशेला किती मंदिर आहेत ते जे गोपुर आहेत दिसतात ते खालच्या अंगाला, ही गोपुर कुठल्या दिशेला किती गोपुर आहेत ते.
हा दक्षिणमुखी आहे दगडूशेठ आणि खाली कृष्ण आहे, दक्षिणमुखी आहे. शंकराचं मुख दक्षिणमुखी आहे आणि गणपतीचं मुख ही दक्षिणमुखी आहे. आणि इथली नंदी 12 किलोमीटर येडूरला आहे म्हणताना दक्षिणमुखी आहे. आणि इथं बघा राम लक्ष्मण सीता, ही चामुंडेश्वरी महिषासूर मर्दिनी, सॉरी महिषासूर मर्दिनी बघा हातामध्ये त्रिशूल आहे का?
त्रिशूळ.
ही मोठी मूर्ती महिषासूर मर्दिनी, तिथं राम लक्ष्मण सीता, हातामध्ये धनुष्यबाण आहे बघा, आहे का?
हा. हा.
आणि आपल्याला कुणाचं लग्न झालं नाही ना?
झालेलं आहेत ना लग्न.
हा, कुणाचं झालंय?
माझं झालंय, याचं झालंय.
हा, तुमचं वरात कशामध्ये निघलं?
वरात तर असेच नॉर्मलच.
नॉर्मल. त्यावेळी बघा तिकडे ब्रह्मा, इकडे विष्णू, जय विजय आणि शंकर पार्वती वरात नंदीवर
हा.
दिसतं का? वरात नंदीवर, तिकडे ब्रह्मा, इकडे विष्णू, जय विजय आणि नंदीवर वरात.
हम्म, हम्म.
हे आतमध्ये सीस वतून असं इंटरलॉक, एका दगडाला दगड ते हे दिसतं का लोखंड?
हम्म, हम्म.
तो कसं?
सीस वतून असं इंटरलॉकिंग केलेलं असतं. हे इंटरलॉकिंग मध्ये आहे मंदिर. 6व्या शतकातलं मंदिर आहे, 1400 वर्ष पूर्ण झाली.
1400 वर्ष पूर्ण झाली 6व्या शतकातलं.
हा, इकडे बघा, हे कोण ओळखा?
हॅलो.
हातामध्ये त्रिशूल आहे.
हा हा, आलो आलो, मंदिराला राऊंड मारतो.
हा बघा, कोण ओळखा?
महादेव.
करेक्ट. इकडे बघा आरसा आहे,
आरसा.
इकडे आरसा आहे दिसतंय.
हा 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 हा.
अर्धनारी नटेश्वर, अर्धा शंकर अर्धा पार्वती.
हा, अर्धा अच्छा, पार्वती. हा
त्यांचं पाप त्यांच्या हातावर पैसे दिल्यावर डोक्यावर हात ठेवल्यावर ते ठेवून घ्यायचं.
हा.
तिने काय तर म्हटलं तर म्हणून घ्यायचं नाही, त्यांना काय बोलायचं नाही. एकच मूर्ती चांगली राहिली तरी ब्रह्मा विष्णू जय बरंच पहिल्याची लोक बसत होती. एक वर्षभर बिन खाणं नाही, जेवण नाही, एक ध्यानासाठी बसण्यासाठी ती आतमध्ये आहे. झोपायला जागा नाही, फक्त बसण्याची जागा आहे. शंकराचा डोक्यावर बसायला म्हणजे तेवढं सोपं नाही. ध्यानाला म्हणजे वर्षभर बसायला लागतं.
खाली मूर्ती आहे, वरती बसण्यासाठी आहे.
आपल्या आपल्या भारतामध्ये पहिला मसाला पदार्थ कोण, आपल्या भारतामध्ये मसाला पदार्थ कोण विकत होता?
ध्यान.
पोर्तुगीज.
करेक्ट. आणि
साऊथलाच खाली.
पोर्तुगीज आणि इजिप्शियन.
जय लोक.
त्यांची पोझिशन बघा, दाढी आणि त्यांच्या हातातलं पायातलं हे बघा, त्यांचे कपडे बघा, इजिप्शियन आहे पोर्तुगीज
कुठला लाल? हा, इजिप्त लोकांसारखे आहेत,
बघा त्यांना.
आणि हे मूर्ती कोणते आहेत दोन?
बरोबर.
कुठले हे हातामध्ये हे दिसतं ना, ही नृत्यांगिनी आहे.
हे साईडचे. हम्म.
हे विष्णू हातामध्ये चक्रधर दिसतं का?
हम्म.
विष्णू असं. हे नृत्यांगिनी आहेत, साईडला आहेत ना, हे नृत्य करत आहेत ना, हे नृत्यांगिनी आहेत.
अच्छा, चलो आगे.
हा घ्या घ्या, चालतंय, डोक्यात नाही घालायचं.
नाही, डोक्यात नाही.
हे बघा, हा पुंगळी वाजवत आहे, त्याचा गालाचा फुगारा बघा आणि बघा पोटात केवढा अंतराने वाजवत आहे ना, त्याचा डोळ्याचा आणि ह्याचा अंतर बघा. हा स्टोन हार्ड बेसा स्टोन नाही, साधा स्टोन आहे.
हा.
हा इथला स्टोन आहे इकडला, हे असा झीज झालाय. हे विष्णू आणि इथं बघा ब्रह्मा विष्णू जय विजय आणि शंकर पार्वती वरात. पार्वती शंकरांच्या गळ्यामध्ये हात टाकून काय करताय बघा, इथं दिसतं का? हात दिसतं का? असं बोट धरलेले सापाच्या शेपटाला बाजूला करताय. त्यांना अंगेल दाखवलं तर त्यांनी फोटोच काढत राहतात, ते ऐकायचं राहिलं.
इथं वाटायचं असतं ना, घ्यायचं असतं तिथे घेत नाही ते.
हा बघा, सहाव्या शतकात ऊस होतं का हो?
काय बोलता?
सहाव्या शतकात ऊस होतं का? होता होता होता.
नव्हता असणार होता.
हा बघा ऊसाच्या कांड्या आणि हत्ती मुळासकट उडून खायचा बघा.
हा. बरोबर.
ऊस सहाव्या शतकात होतं. आणि बघा आताची मुली मुलं असं डमरू वाजवतात, त्यावेळी बघा कमरेमध्ये वाघ किती आणि मानेमध्ये वाघ किती आणि डमरू कसं वाजवले बघा. आणि हा कृष्ण दिसतो का?
हा, मुरली वाजवतो तिकडे एक होता.
हा काळा का दिसतो? ते लालसर दगड झाले तिथपर्यंत महापूर येतं. आणि इथं काळा म्हणजे आमची गावची लोक तेल लावतात.
अच्छा, वरती वर परत.
लालसर झालाय बघा तिथपर्यंत पाणी, 12 फूट पाणी येतं.
हा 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 हा. अच्छा, हे इथे एवढं पाणी येतं?
हो. हा मंदिर डबरा दिसतो, गाव उंचीवर का दिसतं? हे मंदिर बनवत असताना स्टेप बाय स्टेप माती टाकत दगड हाती सायनं हे सह्याद्री पर्वतातनं हे आणलेले आहेत दगड, हार्ड बेसा स्टोन म्हणतात. आणि हे माती काढून नंतर टाकल्यानंतर बाहेरच्या अँगल टाकून ते उंचीवर दिसतं, हा मंदिर डबरा दिसतो. सीतेला कोण उचलून येतं?
रावण.
रावण येल्यानंतर राम हनुमानला काय देतो?
रावण. अंगठी देतो.
अंगठी.
करेक्ट, बघा अंगठी देतो. सीतेने काय देते? त्यांना ऐकायचं ना सोडा, सीतेनं काय देते?
सीतेने सीतेने आपलीच अंगठी दिली होती ना?
हा. नाही, गळ्यातील माळ देते.
माल दिली होती.
गळ्यातील माळ देते. एक मर्डर केला तर शिक्षा काय होतं?
हा,
हाफ मर्डर केला तर, मर्डर केला तर
फाशी शिक्षा.
पहिला होतं फाशी शिक्षा नव्हती,
नाही, कडेलोट.
कडलोट.
कडेलोट नाही तर हातीच्या पायाखाली तुडवायचं.
हा.
हा
आता तुमचं वजन असं सोडतात, नाही तर जन्मठेप असं करतात आणि सोडून देतात. हा बघा हातीच्या पायाखाली तुडवलेत बघा, कोचायचं.
हा हा हा, बरोबर.
जाऊ काय पुढे?
हे हे बांधकाम आहे ते शिवरायांच्या काळात.
ते शिवराजांच्या काळात ते
कुठचा?
वरच.
वर्षे गडावरचं हे दिसतं ना, शिवराजांचं.
हा हा, चिऱ्याचं.
हे महाराजांच्या काळामधलं आहे सर्व.
सिमेंट बांधकाम त्यांच्या आत्मा झालं.
मूर्खांना लाज नाही वाटली तोडताना. म्हणून आंबेरा पिक्चर मध्ये बघितला काय? इथं शूटिंग झालेलं आहे ते आंबेरा पिक्चर बघा. हे बघा, तांडव करत आहे कोण आहे बघा, चामुंडेश्वरी.
अच्छा, वरती तांडव कधी चामुंडेश्वरी.
हा आहे आणि वरच्या अंगाला विष्णू आहे, त्यांच्या डोक्याच्या वर विष्णू आहे.
हा.
ते बघा, हे आतमध्ये दाखवलं तुम्हाला दर्शन. विष्णू हातामध्ये चक्र गदा शंख आहे का?
हा, ते ते.
हे विष्णू.
हा.
या तुम्ही राहून द्या, तुम्हाला एक फोटो काढू नको, त्यांना सांगू नका पॉईंट काय. एक फोटो काढून दाखवतो, त्याचा अर्थ सांगितला माझ्याकडून 501 रुपये. ती माहिती सांगायला कमीत कमी आम्ही महाशिवरात्रीला सगळं हे करतो थोडा दूध केळी भगर सगळं त्यालाच वापरतो त्या मंदिराला. प्रसाद घेतल्याशिवाय सोडत नाही. हे मांडव आहे महाशिवरात्रीला दर्शन काल हे होतं भगर केळी. हे फोटो त्यांना सांगू नका पण त्या रेटने सांगायचं. मोबाईल आहे तुमचा?
आलो आलो.
नाही, नाही, पुस्तक आहे. मी तुम्हाला हाय पाठवला, सगळे व्हिडिओ पाठवतो पूर्ण डिटेल. हे तिरंगा केलं तर तिरंगाचं सगळंच पाठवतो. तुम्ही पर्यटक कुठं थांबायचं तुम्ही येणार नाही, त्यांना नको.
चलिए अविनाश.
कोपेश्वर मंदिर हा ब्लॉग इथेच संपत आहे. तर मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईबर करा, कमेंट्स करा आणि कोपेश्वर या सुंदर अशा मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप छान असं नयनरम्य, अविस्मरणीय आणि विलोभनीय मंदिर आहे. नक्कीच भेट द्या. बम बम बोले, हर हर महादेव.